तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरी. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये सलग तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरी. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. पण या आई बापाला आम्ही लाचार करू लागलो. हे पोरीनो, आईची शपथ घेऊन सांगतो, कधी बापाची टाच हातामध्ये घेतलीस का? खरं सांग पोरी, सांग पोरी, कधी बापाची टाच तू हातामध्ये घेतलीस का? त्या बापाच्या टाचाला 100 भेगा पडल्यात बघ पोरी. हे पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तू अंथरुणात झोपलेली असतेस ना ग पोरी, तेव्हा याच गावच्या कुठल्या तर शेतात तुझा बाप पिकाला पाणी पाजत असतो. हे या वर्षाचं पीक जोमात आलं तर माझ्या पोरगीला एक सायकल घेऊन द्यायची आहे. या वर्षाचं पीक जोमात आलं, हे या वर्षाचं पीक जोमात आलं, माझ्या लेकराला एखादी हप्त्यानं गाडी घेऊन द्यायची आहे. हे नालायक, हा बाप तुम्हाला कळाला का? ही आई तुम्हाला कळाली का? ए पोरा, नालायक, याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, याच आई बापाला तुम्ही लाचार करू लागला. ए अग.